आता तू बोलला होतास की तू व्लॉग नाही करणार.
हा, ते आत्ता गणपती बाप्पा
बाबा करो नियत्यम.
साठी मला इंटरेस्ट नाहीये खरं बोलण्यात, कारण आता मला ओढून आणले सीन मधनं.
एकदम एकदम झकास.
वरती गणपती बसलाय.
आहे.
आणि ह्याला खूप आवड आहे कोकणाची.
ब्लॉग नंतर
म्हणजे Mahesh jadhav, Shatrughan Nimbalkar उर्फ काय यांचं नाव,
अतुल कुडले. अतुल कुडले.
अं, हे जे प्रचंड उत्साही कलाकार माझ्याकडे आहेत त्यां
तर लाखात एक आमचा दादाच्या सेटवर गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आत्ताच आमचा गणपती बाप्पा विराजमान झाला आहे आणि यथोचित त्याची पूजा झाली आहे आणि आरती झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे सगळं पब्लिक आहे. दादा, आपल्या सेटवर गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे.
आता तू बोलला होतास की तू व्लॉग नाही करणार.
हा, ते आत्ता गणपती बाप्पा आलं.
अरे, तूच आठवण करून दिलीस ना
सो ते काय सांगशील गण हा, चांगलं.
निषेध. गणपती बाप्पा मोरया, पण म- Mahesh jadhav व्लॉग्स निषेध.
नाही, हे नव्हतं कुठे. बरं ते. गणपती बाप्पाच्या या वर्षीच्या सणाबद्दल काय सांगशील तुझं? दुसरं वर्ष आहे.
मला माझा फेवरेट सण आहे
गणपती बाप्पाचं दुसरं वर्ष आहे आपल्या सेटवर आणि मालिकेचं आहे.
पहिलं वर्ष आहे, आपण मागच्या वर्षी नव्हतं सेलिब्रेट केलं.
हा, नव्हता. तर तुझ्या गणपती बाप्पाच्या आठवणीबद्दल काय सांगशील?
आता सगळं सांगत होते
तुझ्या गणपती
की मी लहान होते तेव्हा देवबाप्पासमोर अशी येऊन उभी राहायचे, कारण मला वाटायचं की ओ my friend गणेशासारखं माझ्या बाजूला पण ॲनिमेटेड गणपती येणार, तर मी ॲनिमेटेड गणपती येणार आणि मग ओ my friend Ganesha मी गाणार.
तर या वर्षीचा गणेशोत्सव खूप स्पेशल आहे सगळ्यांसाठी आपल्या, कारण या वर्षी आपल्या सिरियलमध्ये आपल्या घरात गणपतीचं आगमन झालं आहे.
येस.
आणि तेच सांगेन की सगळीकडे उत्साह आहे, आनंद आहे. आपला आणि महत्वाचं तेच आहे की गणपती आले की उत्साह असतोच.
खूप उत्साह आहे. हो, आणि ह्या वर्षी आमच्याकडे आमच्या दोन लहान गौराया पण आहेत.
आणि गौराई पण आहेत आपल्या.
येस, आपल्याकडे गौराई बसणार पण आहेत आणि आपल्या दोन लहान गौराया पण आल्या आहेत ह्यावेळेला, तर त्यामुळे.
दादा, काय सांगशील तुझ्या गणपतीच्या आठवणी आणि एकंदरीत
दादा, तुला काय बोलायचं?
गणपती म्हणजे माझा खूप जवळचा आणि
गणपती उत्सवाबद्दल?
Yes.
आपुलकीचा आणि आवडीचा सण माझा, कारण अं, तो आपल्याला त्याच्यापासूनच आपल्या सगळ्याची सुरुवात होते.
येस.
हम्म, कार्याची मान
कुठल्याही कार्याची, शुभ कार्याची म्हणा.
आणि
आणि तो एक आपल्याला ताकद देतो. ज्यावेळी तो येतो किंवा तो यायचा असतो त्यावेळी आपल्याला आधीपासूनच जी तयारी चालू असते किंवा एक उत्साह निर्माण झालेला असतो आपल्या घरामध्ये, ती वेगळीच ऊर्जा असते.
आणि गंपू बाप्पा is the best.
आणि सेटवर गणपती बसवणं म्हणजे ते एक वेगळीच एनर्जी. घरी तर आपल्या असतो, त्यात आनंद असतो, पण सेटवर
तुम्हाला एनर्जी खरी बघायची आहे, खरी आहे.
हा, हे आमचे
एकदम झिरो एनर्जी.
हे शॉर्टसाठी कायम रेडी असतात. तर या वर्षीचा गणपती उत्सव आमचा सुरू झाला आहे लाखात एक आमचा टीमचा. शिवराज सर, काय म्हणताय?
काय म्हणू,
गणपती उत्सव सुरू झाला आपला, कमाल ना?
कमाल हो.
कोकणातला कुठला किधरचो
राजापूर
कोकणचो सर्वेश इलोस,
तुका बोलते
राजा राजापूरचो सर्वेश इलोय.
एकमेव कोकणचा आमच्यातला माणूस. हा, तिकडं तुझं माहेर आहे ना, आईचं गाव.
तुझ्याशी बोलते नंतर.
हा, तू तू ह्याची बाईट आपण नंतर शूट करतोय. कोकणातला माणूस आहे ना.
मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
आ, आपल्या बरोबर या दोघी आहेत. काय सांगाल, गणपती उत्सव आपल्या सिरियलमध्ये आज चालू झालाय आणि तुमच्या आणि गणपती उत्सवाच्या काही आठवणी किंवा छोट्या?
नमस्कार, Mahesh jadhav यांच्या व्ह्युअर्सना आमच्या सगळ्यांकडे, आमच्या दोघींकडनं गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
अ, तुम्हा सग तुम्हा सगळ्यांना
पण एक डिस्क्लेमर आहे की ह्यासाठी मला इंटरेस्ट नाहीये खरं बोलण्यात, कारण आता आम्हाला ओढून आणले सीन मधनं, तर हे अतिशय अनप्रोफेशनल आहे.
मी ते नका तुम्ही हे करू, व्यक्त होऊ की गणपती उत्सव आहे आपल्या सिरियलमध्ये आणि ऑल ओव्हर गणपती आता येत आहेत किंवा आलेत, तर काय सांगाल तुमच्या एक छोट्या आठवणी किंवा गणेशोत्सवाच्या? आपल्या मालिकेच्या सेटवर मागच्या वर्षी नव्हता गणपती, या वर्षी आहे, काय उत्साह किंवा तुमच्या आयुष्यात एखादी गणपतीची आठवण किंवा काय वाटतं या सणाबद्दल?
खरं तर सेटवर गणपती छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय आणि म्हणजे खोटं खोटं जरी असलं तरी ते आता खरंच वाटतंय, कारण
ते खरंच वाटतंय, कारण आमच्या दोघींच्याही घरी गणपती बसत नाही, त्यामुळे आम्हाला एका तरी आमच्या घरी गणपती बसला याचा आनंद आहे की जिथे आम्ही होत आहोत प्रतिष्ठापनेला.
अच्छा, हा, मला तेच मागाशी मी पण यांना ते म्हटलं की घरी गणपती असणं वेगळं आणि सेटवर गणपती असणं वेगळं, कारण एक सेटवर वेगळी एनर्जी असते गणपती बाप्पा असल्यावरती, कारण शूटिंग जरी करत असलो आपण पण ती एक जी एक एनर्जी असते, वेगळी एनर्जी असते,
पण हा ते ते भलेही सगळ्यांना खोटं वाटत असेल पण तरी आम्ही ते तेवढ्याच
पण सगळ्या गोष्टी
तेवढंच डिवोशन हा करतो.
अ, श्रद्धेने आम्ही अ, पूजा केली आहे, तेवढ्याच श्रद्धेने आता मी प्रसाद खाणार आहे. तर
मोदक खाणारे
आणि आपल्या
म्हणजे ते खरं तर प्रॉपर्टी म्हणून आणले आहेत, ते आमच्या सगळ्यांपासून लपवून ठेवले आहेत
पण ते विचारून हा
हम्म.
की ते संपू नये, पण तरी आमचा पूर्ण प्रयत्न असेल की आम्ही ते प्रसाद खाऊ.
आणि मला एकच म्हणायचं की आपल्या कलेचं दैवतच गणपती बाप्पा आहे, ते आपण काही ह्याच्यात हे करतो. अरे महत्वाचं ते नाही महत्वाचं हा, असं काय महत्वाचं.
चला.
तर मला साठी काय सांगाल या सणाबद्दल आणि आपल्या मालिकेत यावर्षी आपण गणपती बसवणार म्हणजे पहिल्यांदाच, मागच्या वर्षी नव्हता, किंवा तुमची काय आठवण किंवा काय सांगाल या सणाबद्दल?
कुणी पण आधी सांगा.
नाही, गणपती म्हटल्यावरती काही म्हणजे अ, वेगळं सांगायची गरजच नाही. अत्यंत फेवरेट सण, फेवरेट देवाचं देवाचा सण आणि अ, जितकं करावं तितकं कमी. दहा दिवस सुद्धा कमी वाटतात. अ, फक्त गोडधोड खायला नाही, तर मला असं वाटतं ते दहा दिवस फार श्रद्धामय आणि आनंदमय असतात. सो सगळे अ, उत्साहाने आणि सगळे एकत्र येऊन तो सण साजरा करतात, त्याची एक वे- वेगळीच मजा आहे. आणि अ, मला असं वाटतं कलाकाराला हा अजून एक जास्त ॲडव्हान्टेज आहे की त्याला फक्त घरी नाही तर त्याला सेटवरती पण अ, गणपती साजरा करायला मिळतो. सो त्याला दोन दोनदा अ, गणपतीची काय म्हणतो आपण त्याला, श्रद्धा
किंवा तो आनंद मिळतो, सेटवर पण मिळतो आणि घरी पण मिळतो.
पूजा
कारण ते आपल्याला ब- फक्त घरी असणं वेगळं, मालिकेत काम करताना एक वेगळी एनर्जी येते. कारण आज तसं झालं पण एक नुसतं आपण गणपती बसवलं नाही तर एक आत्ताच वातावरण सुरू झालंय गणपतीचं, असं झालंय. तू काय सांगशील आई?
अं, मला तर गणपती म्हणजे लहानपणापासूनच खूप मजा येते आणि मी नेहमी असा अं, सांघिकच अं, गणपती एन्जॉय केलेला आहे. कारण मी हॉस्टेलला होते, त्यामुळे आमचा हॉस्टेलचा गणपती असायचा, शाळेत शाळेचा गणपती असायचा. नंतर मी आधी ज्या सोसायटीत राहायची सोसायटीचा गणपती आहे. आता आमच्या घरी गणपती असतो मला मल्हार झाल्यापासून. आणि अं, ती एक वेगळी मजा आहे, कारण सगळं आम्ही मल्हारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनीच गणपती साजरा करत असतो. त्यामुळे अ, तो मूर्ती निवडतो, तो सांगणार, तो प्रसाद असतो.
हम्म.
असं सगळं मल्हार सेंटर ठेवून मग आम्ही गणपती, हे- ही एक वेगळी माझी मजा आहे. आणि इथे म्हणजे आल्यापासून मी रडते रडते.
हो, तेवढं आई आल्यापासून रडते.
आज पहिल्यांदा मी खूप छान साडी
असली एवढी चांगली साडी घातली आहे ना, कारण ती आल्यापासून रडते, तुम्ही बघितली असेल.
त्यामुळे एक वेगळी मजा आहे. आजचा दिवस मी खूप एन्जॉय करते स्वतःला नटण्यात आणि
फ्रेश दिसते सगळेच, कारण सण आणि तेच आहे की आपल्या कलाकारांचं ते सगळ्यात मोठं दैवत आहे असं मला वाटतं, कारण त्याच्याशिवाय आपलं कुठलंच किंवा रोजचा दिवस पण गणपतीशिवाय स्टार्ट होत स्टार्ट होत आणि शेवट पण बाप्पा मोरयानच होतो आमच्या शूटचा किंवा सगळ्यांच्या शूटचा.
बाप्पा मोरया म्हटल्याशिवाय आपला दिवस सुरू
सो एक वेगळीच एनर्जी आहे. बघूयात आता यावर्षीचा गणेशोत्सव तुम्हाला तुम्हा दोघींना पण चांगला जावो आणि आपल्या मालिकेवरती लोकांचं असंच प्रेम राहो.
चांगला जाईल. Thank you. Thank you.
Ganpati Bappa
Morya.
हमको.
तर अ, खरंच छान वाटतंय. अ, मी ॲज अ शत्रू म्हणून बोलू का? म्हणजे लाखात एक आमचा दादा- अतुल म्हणून.
नाही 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 नको, अतुल म्हणून, अतुल नको.
अतुल म्हणून सांग की तुझ्या घरी गणपती बसतो का? आणि
ऍक्च्युली काय झालं अतुल, आत्ता गणपती आणला आपल्या मालिकेत आणि बसवला आणि खूप असं चांगलं वातावरण
सुचलं की अरे आपण व्लॉग करू शकतो, कॉन्टेंट.
नाही.
नाही नाही, मी डिमांड केली आहे, मी डिमांड केली आहे.
काय खरी डिमांडर ही आहे या ब्लॉगची, खरी डिमांडर ही आहे. म्हणजे मी एकशे एक टक्के नाही, हिचा हक्कच आहे म्हणायचा, ही डिमांडर आहे आजच्या ब्लॉग.
आधी मी बोलले, मग तू ब्लॉग.
नाही नाही नाही, आफ्टर आफ्टर तू बोलली नाही.
कॅमेरा बरोबर हलायचंय का? असं काही करायचंय का? नाही, तसं सांगा तुम्ही तुम्ही कॅमेरा तिकडे
हा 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 थांबा, रिपोर्टर आले तुमच्याकडे. अतुल, अतुल, शत्रू नको, अतुल, अतुल.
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 तर मला खूप चांगलं वाटतंय खरं तर या दिवसाची आपण वर्षातनं एकदा आतुरतेने वाट बघत असतो. दरवर्षी खरं तर गणपती वर्षभर असावेत असं मला वाटतं, पण ठीक आहे, हरकत नाही, बाप्पांनी ठरवले ते दहा दिवसच असले पाहिजे. तर माझ्या घरी गौरी आणि गणपती दोन्ही असतात, सात दिवसाचे असतात ते, आणि आम्ही खूप श्रद्धेने अ, त्या सगळ्या गोष्टी करतो.
स्वप्नील कनसे आपल्या बरोबर आहेत, अं, म्हणजेच आमचे मित्र पुड्या. स्वप्नील, काय सांगाल, आपल्या मालिकेत आज गणपती बसवलाय आपण आणि तुम्हाला काय वाटतं, आनंद कसा आहे किंवा तुमचा काय आहे या सणाबद्दल?
आ, गणपती बाप्पा तर मला आवडतोच. माझी मेमरी बाबांची आहे, बाबा बसवायचे गणपती, आणि त्यामुळं मला घरात गणपती आला की नेहमी छान वाटतं. आत्ता आपल्या घरात आला हे बघून मला खूप भारी वाटतं.
पहिल्याच वर्ष आहे आपलं वाड्यात गणपती बसवायचं, कसं वाटतंय तुला?
एकदम- एकदम झकास.
सेटवरती गणपती बसलाय.
आता दररोज आरती होणार आहे, सगळेजण असेच मस्तपैकी फ्रेश राहणार आहे.
आणि मला वाटते सपन्या, अं, म्हणजे तुझ्या आयुष्यात अं, या म्हणजे ह्याच्यात काय आपण कंपॅरिझन नाही करतो, या गणपती बाप्पाचं काय, या देवाचं काय असं तुला काय एनर्जी वाटते किंवा काय स्रोत वाटतो तुझ्या प्रोफेशनमध्ये, तुझ्या कामात?
हम्म. आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात अ, श्रीने करतो, गणपतीच्या नमनाने करतो. प्रत्येक स्क्रिप्टवर किंवा लिहिताना किंवा कोणतंही काम करताना आपण गणपतीला फुल वाहिल्याशिवाय कोणतंच काम करत नाही. त्यामुळं आपल्या क्षेत्रात म्हणायचं जास्त झालं तर गणपतीशिवाय कोणतंच काम होत नाही. त्यामुळं आता बाप्पा आपल्या घरातच आलाय, त्यामुळे मला असं वाटतंय की जे काही यश सगळ्यांना मिळणार आहे आणि सिरियलला मिळणार आहे ते चांगलं असेल.
आणि मला वाटतं तुझ्या लिखणीची सुरुवात पण श्रीपासूनच होते आणि तुझ्या हातून असेच नवीन नवीन श्री आणि वेगवेगळ्या अं, लेखन घडत राहो हीच गणपती बाप्पाच्या मी प्रार्थना असेल.
येस, गणपतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा
मोरया.
Thank you.
काय नाही, खरं छान वाटतं. म्हणजे हा हा आमचा खूप जिव्हाळ्याचा सण आहे. हा सण खूप आम्ही आनंदाने साजरा करतो. म्हणजे मला आठवतं आता कोकणातले दिवस आठवतात मला. आता अजून असं उत्सव वाढले की गावी कधी जातोय मी, गणपती कधी बसवतो, आरस कधी करतोय, ते आरत्या, भजनं, त्या सगळ्या गोष्टी आता ते जास्त ओढ लागली.
कारण मगाशी अं, मला वाटतं मगाशी सर्वेच्या बोलण्यात दिसत होतं की आम्ही खूप वेळ गप्पा मारत होतो मगाशी आणि कोकण आणि तिथले गणपती वगैरे.
तुळजा आणि तुझी बघा काम करत.
नाही, नाही, सांग, सांग, काम- काम
अजून पण चालूच आहे.
तुळजा आणि तेजू.
हा, तुळजा आणि तेजूला रेडी करा. तर सर्वेश्वर आम्ही मगाशी गप्पा मारतो, कारण मला कोकणातले गणपती आणि तुमचा सगळाच अं, परंपरा आहे, सगळ्याच गोष्टी आवडतात आणि मध्ये आधी त्याच्याकडून खूप जाणून पण घेतात.
खूप तुला खूप आव- ह्याला पण खूप आवड आहे कोकणाची.
हा, ह्याला खूप एक्साइटमेंट आहे.
आणि ह्यालाही खूप आवड आहे कोकणाची.
ब्लॉग किंवा आपल्या सेटवर या वर्षी, मागच्या वर्षी गणपती बाप्पा नव्हता, तर या वर्षी आहे, तर काय सांगशील तू?
मला खूपच भारी वाटतंय. आम्ही आज अ, यावर्षी सेटवरती गणपती बसवलाय. अजून गणपतीला बरेच दिवस आहेत, पण मला आता घरची आठवण यायला लागली की मी घरी कधी जाते आणि आम्ही घरी कधी गणपती बसवतो, गौऱ्या बसवतो. आज गणपती बसवलाय, कदाचित उद्या आम्ही इथे गौरी पण बसवू, तर त्याचा पण ब्लॉग तुम्ही बघालच. मज्जा येते. मोदक.
आणि तुझ्या आठवणीबद्दल सांग ना थोडंसं, या सणाबद्दल किंवा ह्याच्या आधी आता शूट करतेस तू त्याच्याबद्दल काय थोडं, किंवा शूटमधून सुट्टी आणि या गोष्टी सगळ्या.
मला असं म- मला असं सेटवरती गणपती बसवतो आम्ही, तर त्याचं खूप पॉझिटिव्ह वाटतंय की सगळं वातावरण छान झालंय, सगळे आरती म्हणतायत आणि सगळ्यांना हा सण आवडतो.
हे मला हटवत आहे, शूटिंग चालू आहे आमचं इथे.
गणपतीची सगळेच वाट बघत असतात, सगळ्यांच्याच घरी गणपती बसतो, तर त्यामुळे सगळेच एन्जॉय करतायत. सगळ्यांनाच असं वाटतं, सगळ्यांना घरी जायचंय, पण आज गणपती सेटवर बसले, त्यामुळे सगळ्यांचा उत्साह असा वाढलाय. महेश, तू आज पहिल ह्या वर्षी पहिल्यांदा घरी गणपती बसवते, कसं वाटतं तुला?
हां, ते एक स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण माझी वेगळीच एनर्जी आहे. कारण अं, माझं घर पहिल्यांदा झालं, म्हणजे पहिलं घर झालं माझ्या आयुष्यातलं आणि याच्या आधी भाड्याने राहतो, त्यामुळे त्या घरी गणपती बसवला जात नव्हता. सो हे वर्ष माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. दोन हजार पंचवीस माझं घर झालं आणि यावर्षी मी माझ्या हक्काच्या घरात स्वतःचा गणपती बाप्पा बसवतोय आणि मला एक वेगळी एनर्जी आणि कुतूहल पण आहे की काय होणार, कशी सजावट आहे.
कसं फिलिंग आहे म्हणजे?
फिलिंग खूप भारी आहे. म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून असं इच्छा असायची की आपल्या घरात गणपती असेल, कारण दुसऱ्यांच्या घरात बघायचो, मित्रांच्या घरात बघायचो, शेजाऱ्यांच्या पाजाऱ्यांच्या जायचो, पण आपल्या घरात कधी गणपती असेल ही खूप इच्छा असायची. आणि मग काही गोष्टी असतात त्यामध्ये होत नव्हत्या आणि मग स्वतःचं घर झालं. आता खूप एक्साइट आहे मी आणि शूटमधून सुट्टी मिळणार आहे असं कळालंय तरी आम्हाला तीन दिवसाची, त्याच्यात तयारी, गणपती आणणे, बसवणे, सगळं डेकोरेशन हे सगळं करायचं आहे आणि बघू ते पण तुम्हाला दाखवेन कसं होतंय तिकडचा गणपती.
डेकोरेशन.
सो आज हा गणपती आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. आपण अजून लांब आहे गणपती बाप्पा, पण उत्साह आणि एनर्जी सुरू झाली, तर अं, काय सांगाल तुम्ही?
एकंदर पाहता तुझी, शत्रूची, असे काही ठराविक लोक आहे ज्यांची एनर्जी अशी खूपच डाऊन झाली होती, त्यांना बूस्ट करण्यासाठी म्हणून निव्वळ हा गणपती महोत्सव आपण साजरा करत आहोत.
हम्म. नाही, ह्याच्यात बघा तुम्ही, आमच्या नका बघू.
हा, म्हणजे Mahesh jadhav, शत्रुघ्न निंबाळकर उर्फ काय यांचं नाव,
आम्हाला भीती वाटते. हम्म. हम्म. अं,
अतुल कुडले.
अतुल कुडले, अं, हे जे प्रचंड उत्साही कलाकार माझ्याकडे आहेत, त्यांची गेल्या काही दिवसांमध्ये अशी एनर्जी अशी डाऊन डाऊन चालली होती आणि मग त्यांना काहीतरी करण्यासाठी, बूस्ट करण्यासाठी बोललो काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मग आपण तो गणपती उत्सव साजरा केलाय.
अतुल कुडले.
आणि फक्त गणपती येतात येत तरी ते बघा ना कसे नटून थटून सजून सगळे एनर्जीने काम करतात ते. शत्रू या या
ची कधी गणपतीची आठवण ह्याच्या आधीची, शाळेची, किंवा आता आपण या क्षेत्रात काम करतोय, किंवा सुट्टी मिळणार आहे किती?
आ, माझ्या माहितीनुसार तुझा हा ब्लॉग सगळ्यांचा आहे, एकट्याचाच फुटेज असं काय नाही.
हा, नाही तुम्ही आहे, नाही नाही सगळ्यांचं नाही आपले, नाही नाही,
नाही, माझं काय नाहीये, अशी काय विशेष आठवण नाहीये. गणपतीत कामच करत असतोय जसं कळतं वय तसं, त्यामुळे विशेष आठवण अशी काही नाहीये, पण यावर्षी विशेष आठवण होईल असं वाटतंय.
हा ते महत्वाचं आहे सगळ्यात. हम्म.
अरे वा वा.